प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, बलात्कार करून सोडलं. नागपूरच्या टपरीवाल्याचं कांड ऐकून हादराल. ताई घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत म्हणत आरोपीनं आपलं नाव बदलून पीडितेला आपल्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर तिला स्वतःच्या घरी आणि लॉजवर घेऊन जात तिच्यावर अत्याचार केला. पण त्याचं हे बिंग फुटल्यानंतर पोलिसांनी नराधमाला अटक केली आहे. साहिल उर्फ अब्दुल शरीक कुरेशी अब्दुल कुरेशी असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. त्याचा विवाह झाला असून त्याला मुलं देखील आहेत. तो नागपूरच्या चार खंबा चौकात पानटपरी चालवतो. असं असूनही त्यानं एकोणीस वर्षीय कॉलेजच्या तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. आरोपीनं एका ट्युशन समोर तिच्याशी ओळख केली होती. त्यावेळी त्यानं आपलं नाव साहिल शर्मा असल्याचं पीडितेला सांगितलं होतं. अत्याचार केल्यानंतर काही दिवसांनी आरोपीनं पीडित तरुणीला टाळायला सुरुवात केली. शिवाय आपला फोनही बंद ठेवला. यामुळे पीडित तरुणीनं आरोपीचा फोटो दाखवत आसपासच्या परिसरात आरोपीचा शोध घेतला. यावेळी आरोपीचं नाव साहिल नसून अब्दुल असल्याचं समोर आलं. यानंतर पीडित तरुणी आरोपीच्या घरी गेली असता आरोपीचा विवाह झाल्याचं तिला समजलं. यानंतर पीडितेनं थेट पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी विरोधात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला बेड्या ठोकल्या.